महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादीचे आमदार Amol MItkari यांनी आज पुन्हा नव्यानं भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय. भाजपनं आमची मतं घेतलीत, मात्र त्यांची मतं भाजपला मिळालीच नसल्याचा आरोप पुनरुच्चार मिटकरींनी केलाय. भाजपला राज्यात मिळालेल्या नऊ जागा ajitpawar आणि शिंदेंच्या शिवसेनेमुळेच मिळाल्याचा दावाही त्यांनी केलाय. भाजपची मतं मिळाली असती तर आमचा बारामतीसह चार जागांवर पराभव झाला नसता, असंही मिटकरी म्हणाले.
तर ते म्हणतात वोट ट्रान्सफर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भाजपला झाले नाहीत, तर मग भाजपचे वोट ट्रान्सफर झालेत का राष्ट्रवादीला, याचं उत्तर त्यांनी द्यावं. जर झाले असते तर मग बारामतीची सीट कशी पडली आमची, याचं उत्तर त्यांच्या नेत्यांनी द्यावं. आमची परभणी का गेली, धाराशिव कशी गेली, म्हणजे ज्या नाशिकची जागा आम्ही सोडली, साताराची जागा आम्ही सोडली, म्हणजे आम्ही तुमच्या म्हणताना सर्वच काही ऐकलं आणि परत तुम्ही हे खापर जर जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर फोडत असाल तर कार्यकर्ता म्हणून माझा तो धर्म आहे, मी बोललं पाहिजे. मी काय परिणामाची चिंता करत नाही, मला जे वाटलं ते मी बोललो.